मित्रांनो नमस्कार, Maha T E टीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघणार आहोत मराठी अध्यापनशास्त्र विषय दोन, भाषा शिक्षणाची उद्दिष्टे. हा विषय, हा जो पाठ आहे हा दोन ते तीन मार्कासाठी आपल्याला विचारला जाऊ शकतो. याची संपूर्ण तयारी आपण अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये करून घेणार आहोत. तर आपण शेवटपर्यंत जुळून राहा, तुमच्या प्रत्येक कन्सेप्ट इथे क्लिअर होईल आणि प्रत्येक प्रश्न तुम्हाला चांगल्या प्रकारे सोडवता येईल. मित्रांनो, भाषा शिक्षणाचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये चार मूलभूत भाषिक कौशल्य विकसित करणे आहेत. तर कोणते चार मूलभूत भाषिक कौशल्य आहेत मित्रांनो? पहिलं लिसनिंग म्हणजे ऐकणे, नंतर स्पीकिंग म्हणजे बोलणे, नंतर रीडिंग म्हणजे वाचन आणि रायटिंग म्हणजे लेखन. ही चार कौशल्ये मित्रांनो परस्पर पूरक असून एकत्रितपणे भाषिक प्रावीण्य घडवतात. मित्रांनो, या चार उद कौशल्यामध्ये काय काय गोष्टी आहेत ते सगळं आपल्याला व्यवस्थित बघायचं आहे. कसं ते एकूण एकूण एक पॉईंट टू पॉईंट आपण बघू, जेणेकरून आपला एक पण मार्क इकडे तिकडे होता कामी नाही. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, साईडचं बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि तुम्हाला ही सिरीज कशी वाटत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा. मित्रांनो, सुरू करूया आपल्या पहिल्या कौशल्याला, ज्याचं नाव आहे ऐकणे म्हणजे लिसनिंग. मित्रांनो, ऐकणे हे एक कौशल्य आहे म्हणजे स्किल आहे. लिसनिंग पण एक चांगली स्किल आहे मित्रांनो, बरोबर. त्यातली उद्दिष्टे बघूत आपण. योग्य उच्चार समजून घेणे. मित्रांनो, आपण ऐकतो तर आपण जेव्हा ऐकतो तेव्हा आपलं काम आहे, कारण की ही एक स्किल आहे. आपण जेव्हा ऐकतो, गुड लिसनर म्हणतात मित्रांनो, गुड लिसनर होणे पण एक स्किल आहे. आपण जेव्हा ऐकतो तर आपण समजून घेऊन ऐकलं पाहिजे. जेवढे पण उच्चार आपण योग्य पद्धतीने ऐकत आहोत ते आपण समजून घेतले पाहिजे, तर आपली स्किल कुठेतरी चांगल्या प्रकारे काम करत आहे ते आपल्याला दिसून येते मित्रांनो. योग्य उच्चार समजून घेणे पहिलं. त्यानंतर शब्द, वाक्य, सूचना आणि संवाद ऐकून अर्थ लावणे. मित्रांनो, जे काही शब्द, जे काही वाक्य, जे काही सूचना आपल्या कानावर येतील, बरोबर, त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ऐकून त्यांचा अर्थ लावणे, काय अर्थ आहे काय नाही, हे पण आपल्या ऐकण्याच्या स्किलमध्ये येते येणारी गोष्ट आहे मित्रांनो. त्यानंतर विचारशक्ती व एकाग्रता वाढ वाढवणे. मित्रांनो, एखादा व्यक्ती आपल्यासमोर एखादी कथा सांगत आहे किंवा एखादा शिक्षक आपल्याला पाठ पाठ शिकवत आहे किंवा एखादी व्यक्ती आपल्याला एखादी झालेली चर्चा सांगत आहे, तर आपण काय करतो मित्रांनो, विचार देऊन म्हणजे लक्ष देऊन जेव्हा जेवढं ऐकतो तेवढी आपली एकाग्रता वाढण्याचे चान्सेस वाढतात मित्रांनो, आणि एकाग्रता आपली वाढते, विचारशक्ती वाढते, आपण त्यामधून विचार करतो, विचार करण्याच्या शैलीला चालना मिळते, एकाग्रता वाढते. त्यानंतर संभाषणातील भाव, सूर, अर्थ ओळखणे. मित्रांनो, संभाषण जेव्हा पण चालते त्यामध्ये उतार चढाव, भाव, सूर काय आहेत हे सगळ्या गोष्टी ओळखणे हे पण एक कौशल्यच आहे मित्रांनो. हे सगळ्या गोष्टी येतात ऐकण्याच्या कौशल्यामध्ये. कशात येतात? ऐकण्याच्या कौशल्यामध्ये. मित्रांनो लक्षात ठेवा, लिसनिंग स्किल पहिलं पॉईंट असणार आहे आपलं, बरोबर. लिसनिंग स्किल, ऐकणे पहिला आपलं पहिला पहिली स्किल ऐकणे राहणार आहे आपलं मित्रांनो. कशामध्ये? तर यामध्ये भाषा शिक्षणाच्या उद्दिष्टांमध्ये, बरोबर. तर पहिला पॉईंट आपला काय राहणार आहे? ऐकणे, लिसनिंग कौशल्य. त्याचे उद्दिष्ट आपण बघितले, योग्य उच्चार समजून घेणे, शब्द, वाक्य, सूचना आणि संवाद ऐकून अर्थ लावणे, विचारशक्ती व एकाग्रता वाढवणे, संभाषणातील भाव, सूर, अर्थ ओळखणे. आता मी तुम्हाला सांगत आहे मित्रांनो, तुम्ही व्यवस्थित ऐकत आहे. जर तुम्ही व्यवस्थितपणे शेवटपर्यंत ऐकत असाल, तुम्हाला सगळ्या गोष्टी जर समजत असेल तर मित्रांनो तुम्ही एक गुड लिसनर आहेत, बरोबर. समोर बघूया, वर्गात वापरायच्या कृ कृती. मित्रांनो, एक शिक्षक आहे, त्याला वर्गामध्ये काय काय कृती वापरायच्या आहेत ते बघा. पहिली गोष्ट ऐकवणे, बरोबर.
जेणेकरून त्या गोष्टीमधून विद्यार्थी किती आत्मसात करू शकतो, किती चांगल्या प्रकारे ऐकू शकतो, या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. त्यानंतर संवाद ऐकवणे, त्यानंतर प्रश्नोत्तर ऐक ऐकणे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आपल्याला विद्यार्थ्याला एक गुड लिस्नर बनवायचा आहे आणि तो पण किती चांगल्या प्रकारे ऐकू शकतो, किती चांगल्या प्रकारे ऐकून त्याचा अर्थ लावू शकतो, समजू शकतो, या सगळ्या गोष्टी येतात. त्यामध्ये प्रश्नोत्तर ऐकणे, त्यानंतर ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स वापरणे, हे सगळे त्याच्यात येतात मित्रांनो. ऐकणे हे पहिले विकसित होणारे कौशल्य आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ऐकणे म्हणजे लिसनिंग, लिसनिंग हे पहिले पहिले विकसित होणारे कौशल्य आहेत मित्रांनो. सर्वात प्रथम विकसित होणारं कोणतं कौशल्य असेल तर ते ऐकणे आहे, म्हणजे लिसनिंग आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर बघूया दुसरा पॉईंट पॉईंट आहे मित्रांनो, ऐकणे लग ऐकणेनंतर लगेच बोलणे कौशल्य म्हणजे स्पीकिंग स्किल. जसं माणूस माणसाच्या कानावर काही शब्द जाते, तू जेवण केलं का, तसंच माणूस रिप्लाय देतो, हो मी जेवण केलं. पहिले ऐकतो नंतर बोलतो, बरोबर. तर मित्रांनो इथे बघा काय दिलेलं आहे आपल्याला, उद्दिष्टे बघूत आपण. स्पष्ट, शुद्ध व आत्मविश्वासाने बोलणे. मित्रांनो जेवढ्या चांगल्या प्रकारे आपण ऐकेल तेवढ्या चांगल्या प्रकारे आपण बोलेल, आणि बोलणे ही पण एक स्किल आहे मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे. स्पष्ट, शुद्ध व आत्मविश्वासाने बोलणे. आत्मविश्वास जेवढा चांगला असेल, जेवढं स्पष्ट आपण बोलू, जेवढं शुद्ध आपण बोलू, तेवढं चांगली गोष्ट आहे मित्रांनो, तेवढी चांगली स्किल आपल्यामध्ये असे समजेल. खूप लोकांमध्ये बोलण्याची खूप चांगली स्किल असते आणि खूप लोकं त्याचा वापर पण छान प्रकारे करतात. त्यानंतर योग्य शब्दसंपदा वापरणे. भरमसाठ शब्दसाठा असतो लोकांकडे आणि ते चांगल्या प्रकारे वा प्रकारे वापरणे हे पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ही आपली बोलण्याची स्किलमध्ये येणारी गोष्ट आहे मित्रांनो. त्यानंतर भावना, विचार व अनुभव व्यक्त करणे. आपल्या काय भावना आहेत, आपल्या काय विचार आहेत आणि अनुभव, जे मागील आपले अनुभव आलेत, पूर्ण संवाद, पूर्ण चर्चा हे सगळे व्यक्त करता आले पाहिजे मित्रांनो. हे सगळे बोलण्याच्या स्किलमध्ये येणार, म्हणून आपण व्यक्त पण झालो पाहिजे हे पण आपल्याला सांगायचं आहे. संभाषण कौशल्य विकसित करते. बिलकुल बोलण्याची जेवढी चांगली स्किल असेल तेवढं चांगल्या प्रकारे संभाषण करू शकतो माणूस. त्यामुळून त्यामधून त्याचं संभाषण कौशल्य जे काही आहे ते विकसित होईल. वर्गात वापरायच्या कृती मित्रांनो, संभाषण, डायलॉग, संभाषण आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर गटचर्चा. जेवढं विद्यार्थी गटचर्चेमध्ये गुंतून राहील आणि चांगल्या प्रकारे चर्चा होईल तेवढी त्याची बोलण्याची स्किल मित्रांनो अजून चांगल्या प्रकारे वाढेल. लक्षात ठेवा, गटचर्चा ही स्पीकिंग स्किलमध्ये येणारी गोष्ट आहे, संभाषण स्पीकिंग स्किलमध्ये येणारी गोष्ट आहे. त्यानंतर रोल प्ले, भूमिका सादरीकरण, नाटक असते, त्या सगळ्या गोष्टी आपल्या बोलण्यामध्ये येणार आहेत. स्पीकिंग स्किल पण खूप महत्त्वाची आहे, यावर पण आपल्याला प्रश्न येतात. त्यानंतर भाषण व कथन. शाळेमध्ये विद्यार्थ्यांकडून भाषण, दर कार्यक्रमाला भाषण विद्यार्थ्यांनी करावे, ही स्किल त्यांच्यामध्ये डेव्हलप करावी असे बोलण्याच्या कौशल्यामध्ये आहे मित्रांनो. जेणेकरून जेवढं चांगलं त्याच्याकडे साठा असेल तेवढं चांगलं तो आत्मविश्वासाने बोलेल आणि त्याची बोलण्याची स्किलच आपल्याला वाढवायची आहे. त्यानंतर ऐकण्यावर आधारित बोलणे विकसित होते. मित्रांनो टीप दिलेली आहे आपल्याला, ऐकण्यावर आधारित बोलणे विकसित होते. जेवढं छान प्रकारे तो, जेवढा गुड लिस्नर आहे तो तेवढाच गुड स्पीकर पण तो राहणार आहे, बरोबर. जेवढं चांगलं तो ऐकेल तेवढं चांगलं तो बोलेल. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला वर्गामध्ये कृती करायच्या आहेत मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायचा आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे वाचन कौशल्य. ऐकणे झालं, बोलणे झालं, नंतर वाचन. तिसऱ्या पॉईंटला आहे वाचन म्हणजे रीडिंग स्किल. उद्दिष्ट आहे मित्रांनो अक्षर, शब्द, वाक्य ओळखणे. विद्यार्थ्यांमध्ये जी स्किल आपल्याला डेव्हलप करायची आहे ती एक रीडिंग स्किल पण असणार आहे. अक्षर, शब्द, वाक्य ओळखता आले पाहिजे. त्यानंतर वाचनातून अर्थ समजून घेणे. मित्रांनो, जसं ऐकण्यातून अर्थ समजून घेणे, बोलण्यातून समोरच्याला अर्थ सांगणे, तसंच मित्रांनो वाचनातून अर्थ समजून घ्यायचा आहे. जेवढं चांगल्या प्रकारे आपण वाचेल तेवढं चांगल्या प्रकारे आपल्याला अर्थ समजून घेता येईल. त्यानंतर वाचन कौशल्यामुळे अजून काय होते मित्रांनो, वेग, अचूकता व समज वाढ वाढते, बरोबर. वेग वाढतो आपला, अचूकपणे आपण वाचतो आणि समज पण आपली वाढणार मित्रांनो वाचन स्किलमुळे. त्यानंतर ज्ञान व विचारशक्ती विकसित करणे. खूप पुस्तकं वाचा मित्रांनो, तुमचं ज्ञान वाढेल, शंभर टक्के ज्ञान वाढेल. जेवढे जास्त पुस्तकं आपण वाचल त्यामधून आपल्याला ज्ञान मिळेल. पुस्तक हेच आपले खरे मित्र आणि तेच आपल्याला चांगले अनुभव, चांगले ज्ञान देतात. ज्ञान व विचारशक्ती विकसित करते मित्रांनो. कशामुळे? रीडिंग स्किलमुळे, बरोबर. प्रकार बघा, वाचनाचे प्रकार आहेत मित्रांनो, मोठ्याने वाचन, मनातल्या मनात वाचन आणि आशय समजून वाचन. हे तीन प्रकार आहेत मित्रांनो वाचनाचे, लक्षात ठेवा. मोठ्याने वाचन, मनातल्या मनात वाचन आणि आशय समजून वाचन. वाचनामुळे शब्दसंपदा वाढते मित्रांनो. जेवढं चा-, जेवढं जास्त वाचन आपण करणार तेवढं आपलं शब्दसंपदा, आपला शब्दसाठा, आपला शब्द भंडार वाढेल मित्रांनो. हे कशामधून? वाचन स्किलमधून, म्हणजे रीडिंग स्किलमधून, वाचन कौशल्यामधून, बरोबर. चौथा आहे लेखन कौशल्य म्हणजे रायटिंग स्किल. उद्दिष्ट बघा, शुद्ध, सुबोध व क्रमबद्ध लेखन करणे. मित्रांनो, खूप लोकांचे अक्षर एवढे सुंदर असतात, त्यांना बघतच राहावं असे वाटते. तर तुमच्यामधून किती किती लोकांचे अक्षर चांगले आहेत ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, सर माझे अक्षर चांगले आहेत म्हणून. आपण बघू किती लोकांचे अक्षर चांगले आहेत की माझ्यासारखे खराब अक्षर आहेत. माझे खूप खराब अक्षर आहेत, तुमचे अक्षर किती चांगले आहेत ते तुम्ही सांगा मित्रांनो. तर मित्रांनो, लेखन कौशल्य, रायटिंग स्किल, उद्दिष्ट आहेत शुद्ध, सुबोध व क्रमबद्ध लेखन करणे. त्यानंतर विचार लेखनातून व्यक्त करणे. खूप विचार मित्रांनो लेखनामधून व्यक्त होतात. खूप मोठे मोठे साहित्यकार, खूप मोठे मोठे लेखक, कवी, त्यांचे विचार मित्रांनो त्यांच्या लेखनातून व्यक्त होते, बरोबर. तशी स्किल वाढवायची आहे. त्यानंतर व्याकरणदृष्ट्या अचूक लेखन. व्याकरणदृष्ट्या पण मित्रांनो कोणता अनुस्वार, कोणतं स्वल्पविराम, कोणतं प्रश्नचिन्ह, सगळे आणि उकार, विकार, इला वेलांटी सगळ्या मित्रांनो व्यवस्थित व्याकरणदृष्ट्या अचूक लिहावे, ही पण रायटिंग स्किलमध्ये येते, लेखन कौशल्यामध्ये येते. त्यानंतर सर्जनशील लेखन विकसित करणे. मित्रांनो हा पण खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, सर्जनशील लेखन विकसित करणे. त्यानंतर बघा लेखन कौशल्य, रायटिंग स्किल, वर्गात वापरायच्या कृती, वाक्यलेखन. मित्रांनो आपण विद्यार्थ्यांना सांगायचं वाक्य, ते ऐकतात चांगल्या प्रकारे, बरोबर. चांगल्या प्रकारे आपण बोलणार, विद्यार्थी चांगल्या प्रकारे ऐकणार आणि विद्यार्थी तेवढ्या चांगल्या प्रकारे मित्रांनो रायटिंग स्किलमध्ये वाक्यलेखन त्यांच्या वहीमध्ये, त्यांच्या बुकमध्ये करतील. त्यानंतर परिच्छेद लेखन, त्यांना मित्रांनो परिच्छेद द्यायचा, तो परिच्छेद चांगल्या प्रकारे, चांगल्या सुंदर अक्षरामध्ये व्यवस्थित प्रत्येक गोष्टी बघून, ग्रॅमॅटिकली असो, व्याकरणदृष्ट्या असो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघून त्यांना लिहायला सांगणे, वाक्यलेखन, परिच्छेद लेखन. त्यानंतर निबंध लेखन मित्रांनो, त्यांचे चांगले चांगले विचार त्यांच्या निबंध स्किलमधून त्या वहीवर उतरवणे आणि चांगल्यात चांगल्या प्रकारे लिहिणे, हे पण रायटिंग स्किलमध्ये येते. त्यानंतर पत्रलेखन, पत्र कसा लिहावा हे शिकवता शिकवता त्यांना चा-, त्यामधून चांगली स्किल त्यांची डेव्हलप होते लेखन कौशल्याची. चित्रवर्णन, एखादं चित्र तुम्ही त्यांना दिलेलं आहे, एखादा निसर्ग आहे, पहाड आहे, नदी आहे, त्यामध्ये एक मुलगा आहे आणि तो तिथे काहीतरी बसून खेळत आहे, तर मित्रांनो त्या चित्राचं वर्णन ते किती चांगल्या प्रकारे करू शकतात हे पण रायटिंग स्किलमध्ये येते. लेखन हे सर्वात शेवटी विकसित होणारे कौशल्य आहे म्हणते मित्रांनो. सगळ्यात पहिलं कोणतं आहे? ऐकणे, त्यानंतर बोलणे, त्यानंतर वाचणे आणि त्यानंतर लिहिणे. लेखन हे सर्वात शेवटी विकसित होणारे कौशल्य आहे. मित्रांनो चार कौशल्य आपण शिकलो, बरोबर. त्यांचा क्रम बघा, ऐकणेपासून बोलणे, बोलणेपासून वाचन, वाचन लेखन, ऐकणे बोलणे वाचन लेखन, ऐकणे बोलणे वाचन लेखन, listening, speaking, reading and writing. ऐकणे, बोलणे, वाचन, लेखन हे क्रम आपल्याला लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, very very I M P प्रश्न आहे मित्रांनो. ऐकणे, बोलणे, वाचन, लेखन हा नैसर्गिक व शैक्षणिक विकास क्रम आहे, बरोबर. हा नैसर्गिक व शैक्षणिक विकास क्रम आहे मित्रांनो. मित्रांनो यावर जर तुम्हाला प्रश्न हवे असतील, आपण पंधरा प्रश्नाची सिरीज आपण चालू केलेली आहे, जी सकाळी आपली असते, आम्ही तुम्हाला सकाळी ती देणार. आज तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर करा आणि यावर तुमची रोज सकाळी पंधरा मार्काची टेस्ट होईल अशी असं आपण समजा. रोज संध्याकाळी एक व्हिडिओ, त्याच्यावर पंधरा मार्काची आपली टेस्ट राहील. यूट्यूबवर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे आणि तुम्हाला तुमचे गुण किती आले ते चेक लगेच करायचं आहे आणि तुमचा अभ्यास कसा चालू आहे हे तुम्हाला नीट बघायचं आहे मित्रांनो. तर आपण चांगल्या प्रकारे अभ्यास करून घेणार आहोत. संध्याकाळी आपला व्हिडिओ येईल, त्या त्याच आधारे आपले पंधरा प्रश्नाची एक सिरीज सकाळी चालू केली आहे, ते बघायचं आणि या आधारे प्रश्नाचे उत्तर द्यायचे आणि जास्तीत जास्त मार्क, जास्तीत जास्त चांगला अभ्यास करायचा प्रयत्न करायचा मित्रांनो. आणि चांगल्या प्रकारे आपण टी ई टी यावेळेस गाजवून ठेवू. महत्त्वाचे मुद्दे बघा, चारही कौशल्य परस्पर पूरक आहेत मित्रांनो. चारही कौशल्य परस्पर पूरक आहे, एकमेकाशी जुळून आहेत. भाषा शिकवताना सर्व कौशल्यांचा समतोल विकास आवश्यक आहे. जेव्हा आपण भाषा शिकतो तेव्हा मित्रांनो सर्व कौशल्य जे आहेत, ऐकणे, बोलणे, वाचणे, लिहिणे, सगळे सगळ्यांचा समतोल विकास आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर ऐकणे व बोलणे ही मौखिक कौशल्य आहे, लक्षात ठेवा. ऐकणे व बोलणे ही मौखिक कौशल्य आहे, तर वाचन व लेखक ही लेखन ही लेखी कौशल्य आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची. प्रश्न असतात मित्रांनो यावर. त्यानंतर इथे आपण थांबूया. आपण सकाळी व्हिडिओ आणणार आहोत प्रश्न पंधरा प्रश्न उत्तर. तर मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबत जुळून राहायचं आहे आणि टेलिग्राम चॅनलवरून पी डी एफ डाउनलोड करायची आहे. Thank you so much.